समाजिक कार्यकर्त्या कल्पनाताई काटकर यांना दादासाहेब फाळके पुरस्कार प्रदान. चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी कल्पनाताई काटकर यांना शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल दादासाहेब फाळके इंटरनॅशनल सिने अवॉर्ड अकॅदमीतर्फे सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्यासाठी दादासाहेब फाळके इंटरनॅशनल अवॉर्ड दोन हजार पंचवीस देऊन सन्मानित करण्यात आले आहे. हा पुरस्कार भारताचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचे आध्यात्मिक गुरु माननीय श्री श्री एक हजार आठ आंतरराष्ट्रीय महामंडलेश्वर परमहंस कृष्णानंद कालिदास बाबाजी, हरियाणा, भारत यांच्या हस्ते देण्यात आला. यावेळी भूमाता ब्रिगेडच्या संस्थापिका तृप्तीताई देसाई, देवमाणूस फेम मंगली आत्या पुष्पा चौधरी, संस्थेच्या अध्यक्ष डॉक्टर अविनाश सकुंडे व सरचिटणीस गणेश विटकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये देण्यात आला. झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.